दादा, तुमच्या आजी अशी अशा आता तुम्ही पंढरपूरमध्ये साकडं घातलेलं होतं की पवार कुटुंब पुन्हा एकदा एकत्र यायला पाहिजे, तुमची भूमिका नेमकी काय?
नाही, काय आहे, आता शेवटी कुटुंब आमचं एकत्रच आहे. आता पण तुम्ही आदरणीय सुप्रियाताईंशी बोलला, त्यांनी तुम्हाला सांगितलं की कुटुंब, पवार कुटुंब कालही एक होतं, आजही एक आहे, उद्याही ते कुटुंब एकत्रच असणार आहे. आणि एक वरिष्ठ म्हणून किंवा एक आमची आजी म्हणून ती त्यांची इच्छा असेल ती त्यांनी व्यक्त केली, त्याच्यात काही चुकीचं किंवा गैर नाही आहे. पण शेवटी पक्षाचा निर्णय हे जे पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांचा पक्ष आणि आपला पक्ष ते मिळून तो निर्णय घेतील.
दादा, खरं तर अजित पवारांनी परवाचं वक्तव्य केलेलं ऐकलं का, की तुम्ही मला मतं दिली म्हणून तुम्ही माझे मालक झाले नाहीत? कसं बघताय वक्तव्य?
नाही, आता काय आहे, ते वक्तव्य कसं आहे हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, पण त्याच्यावर बोलणं हे मला माझ्यासारख्याला योग्य राहणार नाही, त्याच्यामुळं त्याच्यावर ते मी जास्त बोलत नाही. पण तुम्हाला पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की ते बोलणं हे योग्य नाहीच आहे, पण ठीक आहे.
बारामतीमध्ये
निवडणुकानंतर तुम्ही म्हणला होता की आमचं पवार कुटुंब एकत्र झालेलं आम्हाला आवडेल.
कधी?
निवडणुका झाल्यानंतर आता
मला आठवत नाही, ती बाईट असेल तुमच्याकडे तर मला दाखवा शोधून, मग मी तुम्हाला सांगतो.